अकोले तालुक्याचे विभाजन करण्यात यावं ही मागणी अलीकडच्या कालावधीत सातत्यानं उठत असून आज अकोले तालुक्यातील आदिवासी बांधवांनी विभागीय आयुक्त नाशिक विभाग यांना व तहसीलदार मोरे यांना निवेदन देत केले आहे. अकोले तालुक्याचं विभाजन करून नवीन राजूर करणं याबाबत समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव सगभोर, रामदास पिचड, अशोक भोजने यांनी शिष्टमंडळाद्वारे दिले आहे. शिष्टमंडळानं निवेदन दिलं. यावेळी मान्यवरांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्ते, मी अनंत माधव गाणे, समाजसेवक, वैभव पिचड साहेबांचा कार्यकर्ता. आम्ही अकोले तालुक्याचे विभाजन व्हावं म्हणून आत्तापर्यंत माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब, पालकमंत्री, महसूल मंत्री, माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा साहेब उपमुख्यमंत्री, माननीय विभागीय आयुक्त नाशिक, माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर, माननीय तहसीलदार अकोले यांना अकोले तालुक्याचे विभाजन व्हावं आणि अकोले तालुका क्षेत्रफळ हे एकशे एक्क्याण्णव गावं, सहाशे सातशे वाड्या वस्त्यांचं विखुरलेलं मोठं क्षेत्रफळाचं भाग आहे. आदिवासी भागातील खेड्यापाड्यातील दळणवळण यांचे अपूर्ण असल्याने आदिवासी बांधवांना येणे जाणे तालुक्यात हो शक्य होत नाही आणि जर तालुक्यात जाणं म्हणजे पूर्ण दिवस खर्ची करणं, कुठंतरी शासकीय प्रशासकीय कामं न झाल्यास बसस्थानक इतर ठिकाणी मुक्काम करावा लागतो, नागरिकांचे वेळेवर कामं होत नाही. आणि ह्यासाठी अकोले तालुक्याचे पदाधिकारी, सदस्य, आदिवासी बांधवांनी केलेली आदिवासी भागातील दारोजी मध्यवर्ती ठिकाण बाजारपेठ आणि त्या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालय, न्यायालय, शैक्षणिक, प्रशासकीय, वैद्यकीय विविध सुविधा उपलब्ध आहेत. आदिवासी भागातील माजी मंत्री माननीय नामदार प्रभुदास पिचड साहेब यांनी पेसा कायद्याची निर्मिती करून पेसा कायद्याचे अधिकारी आदिवासी भागांना दिले. अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामसेवक, कृषी अधिकारी असतील, सरपंच, संबंधित अधिकारी लक्ष दिले दिल्यास असलेले प्रश्न सुटतील. आदिवासी क्षेत्रातील पेसा कायदा वेगळा करून पिचड साहेबांनी मोठा निधी उपलब्ध करून दिला. पंचायत समितीमार्फत आरोग्य सुविधा, शैक्षणिक सुविधा ला केळकर समिती डॉक्टर अभंग यांची महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीने कमिटी केली. छोटे तालुके निर्मितीसाठी शिफारस केली आहे. आदिवासी उपाययोजने उपाययोजनेचे वेगवेगळे बजेट झाल्यामुळे विकास होतो, त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राजूर तालुका करणे अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्यासाठी आदिवासी भागातील सरपंच असतील, सदस्य असतील, विविध प्रकारच्या संघटना असतील, आ व्यापारी असोसिएशन असतील, सांस्कृतिक आपले विभागीय संघटना असतील, तर यांचे सर्वांचे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, विभागीय आयुक्त यांना दिलेले आहेत. याचा विचार मा महाराष्ट्र शासनाने तो करून आ राजूर तालुक्याची निर्मिती करावी अशी मागणी आमचे मित्र सहकारी सर्व तुकाराम खाडे सरपंच, बाजीराव सगोर, अशोक भोजने, रामदास देशमुख सह आमचे सर्व कार्यकर्ते आणि यांनी आम्ही सर्वांनी निवेदन देऊन आम्ही आज पाठपुरावा करत असेल तरी याचं सर्वांचं निवेदन घेऊन वरिष्ठ मुख्यमंत्री सचिव साहेब यांचं त्याच्यात लक्ष घालून पालकमंत्र्यांनी आणि पालक सचिव, आदिवासी विकास मंत्री यांनी लक्ष घालून अकोला तालुक्याची निर्मिती करावी अशी मी सर्व आदिवासी समाजाच्या वतीनं, प्यासा ग्रामपंचायतीच्या वतीनं, सामाजिक संघटनेच्या वतीनं, विश्वस्तांच्या वतीनं मागणी करतो. थांबतो. जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय राघोजी भांगरे.
नमस्कार, मी माजी सरपंच तुकाराम खाडे तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले. आम्ही राजूर तालुक्याचे विभाजन होऊन आपल्या अकोले तालुक्याचे विभाजन होऊन राजूर तालुक्याची निर्मिती व्हावी या मागणीसाठी आमच्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब, पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब, माननीय विभागीय आयुक्त साहेब, जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन सादर करून सर्व तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आम्ही राजूर तालुका हा नवीन निर्माण करून आदिवासी जनतेचे प्रश्न सुटावेत या मागणीसाठी आम्ही लढत आहोत आणि यापुढेही हा लढा तालुक्याची निर्मिती होईपर्यंत चालूच राहील ही सर्व जनतेच्या वतीनं आम्ही विनंती शासनास करतो आणि लवकरात लवकर अकोले तालुक्याचे विभाजन करून नवीन राजूर तालुका निर्माण करावा, जेणेकरून आदिवासी जनतेच्या सर्व प्रश्नांची लवकरात लवकर सुटका होईल आणि आदिवासी जनतेला विकासात मुख्य प्रवाहात आणता येईल. यासाठी सर्व शासन मंत्री महोदयांना पुन्हा एक विनंती करतो सर्व जनतेच्या वतीनं आणि लवकरात लवकर हा तालुका निर्माण करून जनतेला सुख सुविधा निर्माण करून द्याव्यात ही विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
नमस्कार, मी बाजीराव सकबर, अ, अ, कार्यकर्ता. राजूर तालुका व्हावा ही आमच्या अ, गोरगरीब जनतेची हाल अपेष्टा होऊ नये याकरिता राजूर तालुका हा फार गरजेचा हा असून आमच्या अ, मुलांना शिक्षण, अ, आरोग्य आणि दळणवळण, बाजारपेठ जवळ असून अ, जनतेचं खूपच मोठं प्रश्न अ, हे अ, त्या हे सम सुटले जातील आणि त्यांना खरा न्याय राजूर तालुका झाल्यानंतरच खरा न्याय मिळेल आणि प्रगती होईल. आमच्या जाण्यायेण्याचे दळणवळणाचा प्रश्न सुटेल, लोकांची अडचण अ, मुक्कामापासून त्यांचं दिवस कमी होतील आणि कामं अ, लवकरात लवकर होऊन पायी पायीसुद्धा आम्हाला हा प्रवास करता येईल आमच्या घरापर्यंत. अशा पद्धतीनं राजूर तालुका व्हावा असे आमचे अनंता घाणे, अ, रामदास देशमुख, अ- अशोक अ, भोजने आणि आमचे अ, बाजार समितीचे तुकाराम खाडे हे आमचं शिष्टमंडळ राजूर तालुका जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा कायम चालू ठेवणार म्हणजे ठेवणार, चालूच राहील. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील अनेक गावे ही साठ किलोमीटरच्या अंतरावर असून शासकीय कामासाठी वेळेचा अपव्यय होतो. News Sahyadri express, Akole.